रामकृष्ण हरी. ज्या गल्लीतून मी चालत होतो, होली फॅमिली, त्याच गल्लीचा हा शेवटचा भाग अयोध्या एरिया आहे. अयोध्या, या अयोध्यामध्ये एक राम मंदिर आहे, श्रीराम मंदिर. हे बघा, अयोध्यापासून थोडं बाजूला गेलं. मला वाटतं मी एक वर्षापूर्वी आलो असेल, एक वर्षापूर्वी 100%, एक बरोबर एक वर्षापूर्वी. तेव्हा थोडं काम चालू होतं, पण हे राम मंदिराचं काम इतकं फारच सुंदर. अरे बापरे, बंद आहे ते किती वाजता यायचं? फार सुंदर हे राम मंदिर आहे. एक वर्षापूर्वी इथं काम चालू होतं, आता बंद आहे तर कसं कोणाला उघडायला सांगायचं? फार सुंदर राम मंदिर. मंदिराची वेळ सकाळी 7 ते 11, 7 तर वाजलेले आहेत. फार सुंदर इथं हे अयोध्या मंदिर आहे, श्रीराम मंदिर. इथून पण जाता येत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आत्ता कसं हे प्रवेशद्वार आहे. अजून कुठे आहे का प्रवेशद्वार? नाही, हेच माझ्या माहितीप्रमाणे हेच प्रवेशद्वार आहे. कडी पण लागलेली आहे.